ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.
वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुका साहूर येथील बँक ऑफ इंडिया या शाखेतील BC Prashant Wankhede यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली आहे. अशा तक्रारी शिवसेना शाखा साहूर यांच्याकडे आले असता शाखा प्रमुख यांनी आष्टी तालुका प्रमुख चंद्रकांत नेहारे आणि शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख बाळा शहागडकर यांच्याकडे करण्यात आली. तेव्हा शिवसेना वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख माजी खासदार अनंतरावजी गुढे यांच्या सूचनेवरून लगेच शिवसेना जिल्हा प्रमुख बाळा शहागडकर, आष्टी तालुका प्रमुख चंद्रकांत नेहारे यांनी तक्रारदारांचे म्हणणे ऐकून बँक ऑफ इंडिया येथे जाऊन बँक ऑफ इंडियाच्या व्यवस्थापकांशी आणि अग्रणी बँकेचे मॅनेजर वीरेंद्र कुमार यांच्याशी वरील विषयावर चर्चा करून तक्रारदारांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि साधेभोळे गरीब लोकांची फसवणूक करणाऱ्या बँक ऑफ इंडिया शाखा साहूर येथील BC Prashant Wankhede यांच्यावर कारवाई करून निलंबित करण्यात यावे, अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख बाळ शहागडकर यांनी केली.
अरे, तुमचं काम पावती घ्यायची, त्याच्याकडून पैसे घ्यायची, पैसे काढायची.
अरे सर, त्यांच्यापाशी पावतीच देतच नाही तर मग सर घेईन कसं?
तुम्ही ही स्लिप भरून दिली का त्याला?
नाही.
काऊन नाही दिली?
त्याची पावतीच नाही.
त्याच्यावर अकाउंट नंबर
हा, तो तो भरून देतो म्हणे, पैसे देऊन द्या.
अशा गोष्टी नाही होत दादा. हा तुम्ही त्याच्यावर चुकीचा विश्वास ठेवलेला आता.
पैसा देता है तो
त्याच्या आधी मी गाडीच्या किस्ता भरल्या ना, त्याच्याकडे पैसे आणि अकाउंट नंबर.
तो भरत होता का? त्याच्या पावत्या आहे का? आहे ना? ये गुड फेथ में सर वो कैसा करता है, दो बार भरता है, चौथी बार गायब कर देता है पैसा.
त्यावेळेस ना मी बँकेत आलो होतो, बँकेत आलो होतो ना, माझा 402 अकाउंट नंबर आहे. मी गाडीच्या
हे अशा अशा पावत्या त्याच्याकडून घ्यायच्या आपण प्रत्येक वेळेस.
सर, वो आदमी फ्रॉड है, तुम्हारा आदमी फ्रॉड है.
12 त्याच्याकडे भरून दिलेली आहे.
त्याची तुम्ही चौकशी करा.
अरे सर, पण डायरेक्ट पण माझं काही हे होईल.
असा कसा म्हणू शकते? त्याच दिवशी काढलं असतं, त्याच दिवशी.
नाही नाही, मला तसंच म्हणे, माझं केस नाही होत म्हणे, मरा म्हणे, एंट्री मरा. याच्या आधी स्टेटमेंट काढलं.
इकडे या, इकडे. तुम्हाला काय म्हणे भाऊ, मागे हो. ताई, समोर या. सांगा, एंड्रीन घेऊन भरा म्हणते.
एंट्री घेऊन मरा म्हणे, तुम्ही काही घेणं नाही म्हणे.
हा कोण बँक मॅनेजर आहे का साला आरामखोर?
याचा अर्थ काय झाला?
सांगा सर, देखो सर, आपके सामने.
त्या बाईला जर एंट्री घेऊन मरा म्हणते तर तो कोण होय?
तो कोण आहे म्हणणारा?
माझं काहीच नाही होत म्हणे, काही
जेव्हा नील झाला
तुमचे किती पैसे आहे?
10,000 गटाचे काढले त्यांना.
10,000 रुपये इनके गट के निकाला.
सर, त्याला इथं बोलावा तो.
त्याला बोलवा सर, तो गावाचा आहे तो, त्याला माहिती आहे हा देणारा शिवसेनेवाले.
हा.
सर, तो तुमचं नाव सांगून लोकांना ब्लॅकमेल करते, मेरा कोई कुछ बिगाड नहीं सकता.
सर आहेत आता इथं सर.
मी हे तर योगायोग आहे सर इथे आहे म्हणून मी त्यांना इथूनच फोन करणार होतो.
ॲप्लिकेशन लिहिलं. तुम्ही काय करा, याची झेरॉक्स पण ठेवा तुमच्याजवळ. मला द्या हे आणि तुमच्याकडे ओसी पण ठेवा.
आताच घेऊन घ्या हे, आताच आणि ओसी आहे.
झेरॉक्स हमको आपला रिसिप्ट.
बाकी सगळ्या पावत्या आहे आपल्याकडे.
मग हे ह्या घेतल्या की नाही आपण, त्याही दिवशी घेऊन घ्यायची ना.
नाही, मी पावती मी याच्या
सर, तू पण भरत होता ना.
माझ्यासोबत
नाही, याच्या आधी.
गरीब लोगों के पैसे, कोरोना का समय है, किसी के ऊपर अन्याय होने को नहीं ना. काश्तकार लोग है सब ये. भाई, तुम्ही सांगा काय झालं पूर्ण. ये इनका किस्सा सुनो सर. बँक ऑफ इंडिया साहूर या ठिकाणी प्रशांत वानखडे नावाचा इसम डीसीच्या माध्यमातून लोकांचे पैसे जमा करणं, लोकांना पैसे देणं हा व्यवहार अतिशय चुकीच्या पद्धतीने करून लोकांचे पासबुकमध्ये आपले थंब त्यांचे घ्यायचे आणि लोकांना पैसे द्यायचे आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नाही, अशा प्रकारच्या अनेक कंप्लेंट आज शिवसेनेच्या साहूर शहर प्रमुखाकडे आल्यानंतर तालुका प्रमुख गणेशभाऊ नेहारेजी, आमचे चंदूभाऊ नेहारे, नानाभाऊ मावरे आणि सगळे शिवसेनेचे पदाधिकारी बँक ऑफ इंडियाला भेट दिली असता या ठिकाणी अनेक जे आमच्या इथचे गरीब शेतकरी लोक आहे, गरीब लोक आहे, या लोकांच्या अनेक कंप्लेंट या बँकेतून आम्ही आज इथे सोडवल्या. आणि जोपर्यंत प्रशांत वानखडे याच्यावर कडक कारवाई होत नाही, FIR दर्ज होत नाही, तोपर्यंत शिवसेना हा विषय धरून राहील. ज्या कोण्या लोकांचे पैसे अशा पद्धतीने प्रशांत वानखडेने अंगठा घेऊन पैसे तुमच्या अकाउंटमध्ये नाही असे जर कोणी व्यवहार केले असेल चुकीचे, तर त्यांनी शिवसेना साहूरच्या इथे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे कंप्लेंट द्यावे. या सर्व विषयावर आम्ही बँक मॅनेजरसोबत सुद्धा चर्चा केलेली आहे आणि ज्या लोकांवर अन्याय झाला असेल त्याच्याकरता शिवसेना तत्पर आहे याचा मी तुम्हाला विश्वास देतो. आणि ज्याही तुमच्या काही कंप्लेंट असेल बँकेविषयी, पीक कर्जाविषयी, कोणी जर म्हणत असेल की तुम्हाला पैसे देऊन बँक करतो, मी सँक्शन करून देतो, अशा भूलथापाला बळी पडू नका. ज्याला आपण प्रशांत वानखडेला पैसे देतो तो कोणालाही पैसे द्या, परंतु ते बँकेच्या पावत्या आपल्या जवळ जपून ठेवा, त्या पावत्या आपण घेतल्या पाहिजे. आणि शिवसेना नेहमी तुमच्यासोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं आवाज कोणाचं?
विजय असो. शिवसेनेचा.
प्रशांत वानखडे, प्रशांत वानखडे, याच्यावर पोलीस कारवाई पोलीस कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.